Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. पवनचक्क्या गाड्यांचा अज्ञात चौघांनी केला अक्षरशः बुकणा. जत प्रतिनिधी. जत शहरात पवनचक्कीसाठी भाड्याने असलेल्या गाड्यांचा सिने स्टाईलने येत अज्ञात चौघाकडून गाड्यांचा अक्षरशः बुकणा करण्यात आला. महिलांनी आरडाओरडा करताच त्या चौघांनी धूम ठोकली. मात्र त्या गाड्या पवनचक्की अधिकाऱ्यांच्या मालकीच्या आहेत की भाड्याने आहेत हे मात्र समजू शकले नाही. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून जत तालुका हा बीड तालुका होणार का अशी जोरदार चर्चा सुरू होऊ लागली आहे. या सर्व घटनेची CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. काही वर्षापूर्वी जत तालुक्यात शेकडो पवनचक्की बसवण्यात आली. त्यावेळी काही दलाल व काही राजकीय नेते मालामाल झाले. एक तर दलालाने मी सर्व मॅनेज करतो म्हणून लाखो रुपयांची माया गोळा केली होती. आता पुन्हा जत तालुक्यात पवनचक्क्या कंपनीने डोकेवर काढले असून पवनचक्की उभा करण्याचे काम सुरू झाले असून दलाल पुन्हा डोकेवर काढू लागले आहेत व काही दिवसापूर्वी एका बड्या राजकीय नेत्यांनी पवनचक्क्या कंपनीच्या अधिकाऱ्यांची बैठक देखील बोलावली असल्याची चर्चा आहे. या बैठकीत वाढवून द्या अशी मागणी केली असल्याची आता चर्चा सुरू झाली व जत तालुक्यातील एका तरुणाने पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांना आडवाआडवी केली असता त्याला उचलून नेऊन थेट बीड येथे चांगलाच पाहुणचार केला असल्याची चर्चा आहे. शेतकऱ्यांनी दलालांच्या आमिषाला बळी न पडता स्वस्तात पवनचक्कीच्या कंपन्यांना जमिनी देऊ नयेत. मागील वेळी जी चूक केली आहे ती यावेळी चूक करू नये अशी मागणी होऊ लागली आहे. मात्र या गाड्यांची मोडतोड का करण्यात आली? एक प्रकारे दहशत माजवण्यासाठी हा प्रकार तर घडला नाही ना? आणि आगामी काळात जत तालुक्यात बीडसारखी तर परिस्थिती निर्माण होणार नाही ना, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांमधून आता होऊ लागला आहे. बीडच्या आकाचे कार्यकर्ते पवनचक्कीच्या कंपनीत कामाला. पवनचक्कीमध्ये काम करणे एवढे सोपे नसून एक तर राजकीय व्यक्ती किंवा बडा गुंड असणे गरजेचे आहे. जत तालुक्यात पुन्हा पवनचक्की उभारण्याचे काम सुरू झाले असून ही पवनचक्की उभारण्याचे काम बीडच्या आकाच्या कार्यकर्त्याकडे असल्याची चर्चा सुरू आहे. व काही दिवसापूर्वी जत तहसीलदार कार्यालयात आकाच्या कार्यकर्त्यांचे गाड्या कामानिमित्त जत तहसील कार्यालयात आले होते. पवनचक्की कंपनीत आका व सध्या बीड जेलमध्ये खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या त्यांच्या मित्राचे वर्चस्व असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली.